नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाटीटी संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. महाटीईटीच्या वेबसाईटला परीक्षा परिषदेने एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करून पेपर 2 साठी एक प्रश्न पहा रद्द झालेला आहे. पहा गणित विज्ञान या विषयामधील म्हणजे गणित विज्ञान पेपर 1 मधील एक प्रश्न पहा रद्द करण्यात आलेला आहे आणि मग त्याच्यामुळे आता पासिंगसाठी किती गुणांची आवश्यकता असेल कॅटेगरीसाठी आणि ओपनसाठी, तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये पहा प्रश्न पडलेला असेल तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करूया, ज्याच्यामुळे पहा तुमच्या मनातील हा संभ्रम पहा दूर होईल. तर बघा, ज्यावेळेस पहा अंतरिम उत्तरसूची पहा प्रसिद्ध करण्यात आली तर त्यावेळेस पेपर 1 मधील पेपर 2 सोशल सायन्स असेल किंवा मॅथमॅटिक्स सायन्स असेल तर यामधील पहा प्रत्येकी एक एक पहा प्रश्न रद्द करण्यात आला होता. आणि मग रद्द प्रश्न ज्यावेळेस पहा TET मध्ये रद्द होतो तर त्यावेळेस त्या प्रश्नाचे गुण हे कोणालाही दिले जात नाहीत. तर काय होतं, 150 ऐवजी जेवढे काय प्रश्न रद्द झाले असतील तर त्यापैकी तुम्हाला 60% किंवा कॅटेगरीसाठी 55% आवश्यकता ही पासिंगसाठी पहा गृहीत धरली जाते. आणि मग त्याच्यामुळे पहा ज्यावेळेस पहा अंतरिम निकाल पहा प्रसिद्ध करण्यात आला, अंतरिम निकाल या 149 गुणावरती पहा प्रसिद्ध झाला आणि मग त्याच्यामुळे कॅटेगरीसाठी 82 मार्कांची आवश्यकता होती आणि मग 82 मार्क तुम्हाला पडलेले असतील तर तुमचा निकाल त्या ठिकाणी पहा पास म्हणून आलेला आहे. आणि मग ओपनसाठी तुम्हाला 89 मार्क पहा मिळाले असतील तर तुमचा निकाल हा पास म्हणून पहा आलेला आहे. परंतु काय झालं होतं पहा, मॅथमॅटिक्स सायन्समध्ये पहा 2 प्रश्न या ठिकाणी पहा डाऊटफुल होते आणि अंतरिम उत्तरसूचीमध्येच त्याच्यामधला गणित या विषयामधला एक प्रश्न पहा रद्द झालेला होता. परंतु त्याच्यावर नंतर पहा ऑब्जेक्शन घेतलं गेलं की अजून एक विज्ञानमधला पहा प्रश्न रद्द व्हावा, परंतु तो अंतिम उत्तरसूचीमध्ये सुद्धा पहा रद्द झालेला नव्हता. परंतु मग त्याच्यानंतर बऱ्याच उमेदवारांनी पहा ईमेलद्वारे ऑब्जेक्शन घेतलं, त्या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी चुकीचा आहे, तो रद्द व्हावा आणि त्याच्यावरती शेवटी परीक्षा परिषदेने विचार करून तो प्रश्न पहा रद्द केलेला आहे. तो प्रश्न क्रमांक ए सेट मधला पहा 130 क्रमांकाचा प्रश्न आहे पहा, त्याच्यानंतर बी सेट मधला पहा 125, सी मधला 150 आणि डी मधला 145 क्रमांकाचा प्रश्न पहा आरशातील प्रतिमा, तर या संदर्भात हा प्रश्न होता, तो प्रश्न रद्द झालेला आहे. मग आता या ठिकाणी प्रश्न हा पडतो की मॅथमॅटिक्स सायन्ससाठी गुण जी काही गुण आहेत, एकूण गुण किती होतात तर 148, कारण आधी एक प्रश्न गणितमधला रद्द झाला होता आणि आता विज्ञानमधला एक प्रश्न हा रद्द झालेला आहे. त्याच्यामुळे पहा 148 पैकी जर तुम्हाला पहा 55% मिळत असतील किंवा या ठिकाणी कॅटेगरीसाठी तुम्हाला 60% मिळत असतील 148 पैकी, तर लक्षात ठेवा तुम्ही पास आहात. मग आता या ठिकाणी प्रत्यक्षात तुम्हाला किती गुण या ठिकाणी आवश्यक आहेत पासिंगसाठी, तर बघा 149 पैकी कॅटेगरीसाठी 82 मार्क आवश्यक होते आणि ओपनसाठी 89 मार्क या ठिकाणी आवश्यक होते. आता एक मार्क पहा कमी झाला, त्याच्यामुळे काय झालंय की या ठिकाणी 148 पैकी, तर बघा समजून घ्या की 148 पैकी कॅटेगरीतील उमेदवारांना जर 81 मार्क या ठिकाणी पहा पडत असतील, बघा, कॅटेगरीतील उमेदवारांना 81 मार्क पडत असतील तर या ठिकाणी तुम्ही पास आहात. परंतु ओपनसाठी तुम्हाला 89च मार्क या ठिकाणी आवश्यक आहेत. 89 मार्क या ठिकाणी तुम्हाला पडत असतील तर या ठिकाणी तुम्ही पास आहात. जर तुम्ही म्हणत असाल की आता एक प्रश्न रद्द झाला तर मग 88 मार्काला पासिंग आहे का, तर लक्षात ठेवा, तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि 148 पैकी 60% आणि त्या ठिकाणी बघा तर तुम्हाला त्या ठिकाणी 89 मार्कांचीच आवश्यकता आहे. जर तुम्ही 88 मार्क या ठिकाणी टाकले त्या ठिकाणी जी टक्केवारी आहे तर ती कमी येते पहा, म्हणजे 59.40 अशी येते आणि मग तुम्हाला 59.40 असल्यामुळे त्या ठिकाणी पहा पास गृहीत धरलं जाणार नाही. जर 59.50 एवढे टक्के होत असतील त्या ठिकाणी तुम्ही पास गृहीत धरला जाता, कारण जी 50% आहे त्याचे ॲग्रिगेट होतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की या ठिकाणी तुम्हाला 60% होण्यासाठी 89 मार्क हे ओपनसाठी आणि 55% होण्यासाठी 81 मार्क हे कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला तेवढे मार्क मिळाले असतील, पडत असतील तर तुम्ही या ठिकाणी अंतिम निकालामध्ये पास त्या ठिकाणी घोषित केला जाणार. आता या ठिकाणी अजून एक इथे एक महत्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा, मुद्दा लक्षात घ्यायचा की जो प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे, जर तुमचा तोच प्रश्न या ठिकाणी रद्द झाला, म्हणजे समजा तुम्हाला पाठीमागे 82 मार्क होते, बघा पाठीमागच्या निकालामध्ये तुम्हाला 82 मार्क होते आणि तुम्ही पास होता, म्हणजे तुम्हाला 82 मार्क आहेत. आता काय झालं की तुमचा तोच प्रश्न समजा रद्द झाला असेल, म्हणजे जो काय ABCD जे काय सेटमध्ये तुम्हाला नंबर सांगितलं तोच प्रश्न तुमचा या ठिकाणी रद्द झाला असेल, तुमचा बरोबर होता तो प्रश्न, परंतु रद्द केल्यामुळे तुमचा जरी मार्क एक कमी पडत असेल, म्हणजे तुम्हाला 81 मार्क मिळत असतील तरी तुम्ही पास आहात, तर हे समजून घ्या. परंतु आता या ठिकाणी बघा एक गंमत होणार आहे ती ओपन मधील उमेदवारांची. काय होईल की तुम्हाला त्या प्रश्नाचे मार्क धरल्यामुळे, म्हणजे तुमचा प्रश्न तो बरोबर होता, बघा या ठिकाणी मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तुमचा आता जो काय प्रश्न फार रद्द झालेला आहे हा प्रश्न जर तुमचा बरोबर असेल, म्हणजे त्याचं उत्तर तुमचं अंतिम उत्तरसूची अनुसार बरोबर असेल तर तुम्हाला त्यावेळेस 89 मार्क या ठिकाणी पडलेले असतील. परंतु आता तो प्रश्नच रद्द झालाय, त्यामुळे प्रश्न रद्द झाल्यामुळे तुम्हाला त्याचे मार्क या ठिकाणी काउंट करता येणार नाहीत. त्यामुळे ओपनसाठी जे मार्कांची आवश्यकता आहे ती 89च आहे आणि मग तुमचा एक प्रश्न त्या ठिकाणी आता कमी झाल्यामुळे तुम्हाला मार्क 88 पडतील. त्यामुळे या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधून एक मार्क कमी झाल्यामुळे या ठिकाणी तुम्ही पात्र नसाल. तर लक्षात ठेवा हे या ठिकाणी होणार आहे, हे समजून घ्या की तो प्रश्न जरी रद्द झाला तरी तुम्हाला गुणांची टक्केवारी काढत असताना 89 मार्क आवश्यक असतील, परंतु तो प्रश्न रद्द झाल्यामुळे आणि तुमचा तो प्रश्न आधी बरोबर असल्यामुळे परंतु आता रद्द झाल्यामुळे तो एक कमी असेल, म्हणजे 148 पैकी तुम्हाला 89 मार्क नसतील, फक्त आता 88 असतील आणि त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी अपात्र झालेला आहात, अपात्र तुम्ही होणार असं या ठिकाणी होऊ शकतं बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असंही होईल की या ठिकाणी कॅटेगरीमधून ते नापास होत होते, परंतु त्यांना आता 81 मार्क या ठिकाणी असल्यामुळे ते पास असतील. लक्षात ठेवा, कॅटेगरीसाठी 81 मार्क गणित विज्ञानासाठी आणि ओपनसाठी तुम्हाला 89 मार्क या ठिकाणी मिळत असतील तरच या ठिकाणी तुम्ही पास आहात. आणि टक्केवारी काढत असताना 148 मार्कांची काढायची आहे गणित आणि विज्ञान या विषयासाठी. सोशल सायन्ससाठी 149 पैकी या ठिकाणी क्रायटेरिया असेल. म्हणजे अजून या ठिकाणी दुसरं काही प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही, फक्त गणित विज्ञान बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बोललेलो आहोत. बाकी पेपर 1 साठी 149 पैकीच तुम्हाला 82 मार्क कॅटेगरीसाठी आणि 89 मार्क ओपनसाठी. पेपर 2 मधील जो सोशल सायन्स विषय आहे यासाठी सुद्धा तुम्हाला ओपनसाठी 89 मार्क आणि 82 मार्क हे कॅटेगरीसाठी आवश्यक असतील. फक्त गणित विज्ञानासाठी हा बदल आहे की कॅटेगरीसाठी 81 मार्क आणि ओपनसाठी 89 मार्क. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमधून या ठिकाणी चर्चा केली आहे. तर याच्याबद्दल तुमचे काही डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील, तरी सुद्धा अजून तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर त्याबद्दल मी निश्चित या ठिकाणी तुमच्या प्रश्नांचं निरसन करेल. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.